बरोबर आहे, सामनेवाले फक्त नावाने मोठे होते, परंतु त्यांचं कर्तृत्व हे मोठं नव्हतं.
जरी नौका असलो तरी मी शिकण्याचा प्रयत्न करणार आणि सगळ्यांचा सगळ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणारच आहे.
समाजामध्ये त्यांना स्थान मिळालं असतं, परंतु त्यांनी स्वतःचाच स्वार्थ बघितला आणि त्यामुळे समाजाने त्यांना नाकारलं.
अरुण पाटलांसारखे अनुभवी आहेत, अं, जालिंदर पाटील अनुभवी आहेत, थळे घोडविंदे सर असतील, बरेचसे अनुभवी संचालक आहेत. तर आपल्याला जेव्हा आपल्याला काही शिकायचं असतं, त्या जे वरिष्ठ आहेत त्यांच्या बोटाला धरून आपण पुढे चालायचा प्रयत्न केला पाहिजे.
का आमचा विजय हा ठरलेला आहे, कारण ज्याचा सारथी श्रीकृष्ण आहे, त्याचप्रमाणे किसन हे नाव म्हणजे कृष्णाचंच आहे आणि आमदार साहेब ज्यांच्या बाजूने असतील किसन कथोरे त्यांचाच विजय होईल याची आम्हाला पूर्ण खात्री होती. त्याच्यामुळे सामनेवाल्यांची आम्हाला कधीच भीती वाटली नाही. आम्हाला तर असं वाटत होतं की तीस मतांच्या पुढे ते जाऊ शकणार नाही.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. काल कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये शेतकरी पॅनलचं घवघवीत यश त्यांना प्राप्त झालेलं आहे, त्यांना विजय मिळालेला आहे आणि त्याचेच नेतृत्व करणारे मुरबाडचे सन्माननीय आमदार किसनराव कथोरे यांचं हे यश असं स्थानिक पुढारी लोक बोलत आहेत. परंतु आता आपण मनोहर बामा पाटील जे सदस्य सभासदपदी निवड झाली त्यांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहोत. ज्यांचा विजय झालेला आहे त्यांचे मोठे बंधू चंद्रकांत बामा पाटील हे माजी सभापती होते आणि त्यांच्याच प्रयत्नाला हे यश आलेलं आहे आणि त्यांच्याच अनुमतीनं त्यांनी हा सभासद अर्ज दाखल केला होता. त्यांची आपण प्रथम प्रतिक्रिया घेऊया. सरजी, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे आणि सर्वप्रथम तुमचं मनपूर्वक अभिनंदन, कारण मनोहर पाटील साहेबांचा विजय झालेला आहे. पण हा विजय कसा झाला, काय निवड प्रक्रिया होती आणि काय नियोजन होतं, काय सांगाल?
सर्वप्रथम तुम्हाला धन्यवाद देतो. या यशामध्ये <clears throat> सिंहाचा वाटा हा मुरबाडचे आमदार आदरणीय किसनजी कथोरे साहेब यांचाच आहे. आम्ही झोपत होतो, परंतु ते रात्रभर जागत होते आणि ह्या हा विजयश्री खेचून आणण्यासाठी ते सतत प्रयत्नशील होते, तेव्हा त्यांना प्रथमतः धन्यवाद देतो. त्याचबरोबर दुसरे आमचे प्रचार प्रमुख दिनेशजी कथोरे साहेब यांनी पण रात्रंदिवस मेहनत घेतली. त्याचबरोबर दुसरे एक प्रचार प्रमुख अरुण पाटील जे ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे खऱ्या अर्थाने जातो. माझा श्रेय त्याच्यात एवढा जास्त नाही, माझे बंधू असल्यामुळे मला ते काम करणं अगत्याचंच होतं आणि ते मी केलेलं आहे.
एक विशेष म्हणजे सांग सांगू इच्छितो, समोरचे लोक खूप मोठे होते असं लोकांचा गैरसमज होता, परंतु ती टक्करच नव्हती. आम्ही निवडूनच येणार होतो अशा प्रकारची एक प्रकारची व्यूहरचना आमदार किसन कथोरे साहेबांनी केलेली होती.
सर, प्रतिस्पर्धक दांडगे होते असं आम्ही पत्रकार आहोत या नात्याने आम्हाला समजलं होतं, परंतु एक नाही दोन नाही तर संपूर्ण पूर्णतः पॅनल सन्माननीय कथोरे साहेबांनी निवडून आणले.
बरोबर आहे, सामनेवाले फक्त नावाने मोठे होते, परंतु त्यांचं कर्तृत्व हे मोठं नव्हतं. समाजामध्ये त्यांना स्थान मिळालं असतं, परंतु त्यांनी स्वतःचाच हे बघितलं, स्वार्थ बघितला आणि त्यामुळे समाजाने त्यांना नाकारलं. आणि आम्हाला त्याच्यामुळे पहिल्यापासूनच खात्री होती का आमचा विजय हा ठरलेला आहे, कारण ज्याचा सारथी श्रीकृष्ण आहे त्याचप्रमाणे किसन हे नाव म्हणजे कृष्णाचंच आहे आणि आमदार साहेब ज्यांच्या बाजूने असतील किसन कथोरे त्यांचाच विजय होईल याची आम्हाला पूर्ण खात्री होती. त्याच्यामुळे सामनेवाल्यांची आम्हाला कधीच भीती वाटली नाही. आम्हाला तर असं वाटत होतं की तीस मतांच्या पुढे ते जाऊ शकणार नाही.
सर, दुसरी गोष्ट अशी की आता मनोहर पाटील साहेब हे नौके आहेत संचालकमध्ये आणि सहकार खात्यामध्ये, सहकार आणि पणन खात्यामध्ये, त्यांना काय गायडन्स करणार?
नाही नाही, ते जरी नवीन असले, मला वाटतं आपण जेव्हा तलावात उडी मारतो तेव्हा थोड्याशा गटांगळ्या खातो, परंतु नंतर पोहायला शिकतोच ना. तेव्हा कोणीच नौके नाही. आपल्याला वाटतं इंदिरा गांधी गेले, आता हे राजीव गांधी काय करणार आहेत, पण राजीव गांधीने पण तेवढाच नाव लौकिक मिळवला. तेव्हा जे जे तिथे जातात ते सुरुवातीला अगदी कमजोर वाटतात, परंतु नंतर ते अगदी निष्णात राजकारणी बनतात आणि शेतकऱ्यांचा, व्यापाऱ्यांचा ते फायदाच करतात. लोक टीका करणारे करतच राहतील, परंतु आम्ही बघितलेलं बाजार समितीमध्ये जे जे निवडून जातात त्यांनी सगळ्यांनी चांगली कामं केलेली आहेत. कोणाला नाव ठेवणं योग्य नव्हे.
नवनिर्वाचित कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनोहरजी पाटील सर आहेत आपल्यासोबत. पाटील सर, पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये सर्व कुटुंबाचं स्वागत आणि तुमचं मनपूर्वक अभिनंदन. कसं बघता हे यशाकडं, यशाचे शिल्पकार कोण आहेत?
धन्यवाद साहेब. किसन कथोरे साहेब जे आमचे लाडके आमदार आहे, त्यांच्या आशीर्वादामुळेच, त्यांनी जेव्हा मला आशीर्वाद दिला तेव्हाच मी समजलो की मी निवडून येणार आहे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे निवडून आलोय. तसेच आमचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, खासदार श्रीकांत शिंदे साहेब, लाडके आमदार राजेश मोरे साहेब आणि आमचे जिल्हा प्रमुख लांडगे साहेब यांच्या आशीर्वादाने, तसेच माझे मोठे भाऊ चंद माजी सभापती चंद्रकांत पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने, माझे जिल्हा सचिव नरेश पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने मी निवडून आलो आणि त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून मी निवडून आलेलो आहे.
अं, यांनी अभिनंदन केलं सर, सुरुवातीला सांगतो, कारण या अगोदर जे काही उत्पन्न कसं उत्पन्न बाजार समितीमध्ये जे काही प्रकरण घडलं होतं त्या अनुषंगाने बरेच व्यापारी असतील किंवा इतर शेतकरी असतील नाराज होते, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी काय प्रयत्न करणार?
नक्कीच मी न्याय मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मी जरी नौका असलो तरी मी शिकण्याचा प्रयत्न करणार आणि सगळ्यांचा सगळ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणारच आहे.
दादा, पहिले नरेश मामा पाटील हे एस व्ही होते, विशेष कार्यकारी अधिकारी, आणि पुन्हा तुम्ही ग्रामपंचायत सदस्य होतात, पण आता ठाणे जिल्ह्यामध्ये जिल्हा सचिवपदी तुम्ही शिवसेनेमध्ये निवड झाली आहे. परंतु तुमचेच बंधू मनोहरजी पाटील साहेब यांची कालच संचालकपदी निवड झाली आहे. कसं यश संपादन केलात आणि त्यांना काय गायडन्स करणार आहात?
ऍक्च्युली सर्वप्रथम आपण आमच्या महायुतीच्या सर्व नेत्यांचे आभार मानेन. त्याच्यात प्रामुख्याने किसनजी कथोरे साहेब जे रात्रंदिवस मेहनत करत होते त्यांचा सिंहाचा वाटा आहे. तसेच प्रमोद हिंदुराव साहेब यांनी पण खूप मेहनत केली, रात्रंदिवस ते मेहनत करत होते. आणि आमचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, आमचे जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे साहेब, त्यांना फक्त आम्ही एकदा भेटलो ज्या वेळेला तिकीट वाटप होतं महायुतीत सर्व उमेदवार असल्यामुळं तिथे असं ठरलं की प्रत्येक पक्षाने आपापल्या नेत्यांकडनं संमती आणावी. आम्ही <clears throat> Landge साहेबांना भेटायला गेलो, त्यांनी फक्त एवढंच विचारलं तुमच्याकडे किती मतं आहेत आणि काय करणार आहात. आणि त्यांना जेव्हा परिस्थिती समजावून सांगितली तर त्यांनी फक्त एकच शब्द सांगितलं, जा कामाला लागा आणि विजय होऊनच या. आमचे आमदार जे रात्रंदिवस मेहनत करतात, कार्यकर्त्यांसाठी झटतात, सकाळपासून तर रात्रीपर्यंत तुम्ही कधी फोन केलात किंवा भेटायला गेलात तर ते सगळ्यांना प्रेमाने भेटतात, सगळ्यांची विचारपूस करतात, सगळ्यांचे कामं करतात, त्यांचे मी आभार मानेन. आमचे तालुका प्रमुख सन्माननीय महेशजी पाटील साहेब हे पण रात्रंदिवस आमच्यासाठी मेहनत करत होते. इलेक्शनच्या दोन तीन दिवसापासून तर ते सतत फिरत होते. आमचे तालुका संघटक अर्जुनभाई पाटील यांचेही आभार मानेन. दुसरं असं की आतापर्यंत जी बाजार समितीची जरी मनोहर पाटील हा नौका असला तरी आमच्या घराण्याला परंपरा आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये जेव्हा दादा निवडून आले तेव्हापासून आमचा बाजार समितीशी संबंध आहेत, डायरेक्टली असेल इनडायरेक्टली असेल. मनोहर पाटील मध्यंतरी चेअरमन होते, त्याच्यामुळे शेतकरी संस्थेशी त्याचा संबंध होता, प्रत्येक मिटिंगला ते हजर असायचे, त्याच्यामुळं त्याच्यासाठी काही अवघड गोष्ट आहे असं मला वाटत नाही आणि नक्की शिकेल तो.
दादा, पुन्हा माझा एक महत्वाचा प्रश्न आहे. आता त्या कृषी उत्पन्न बाजार समितीवर ज्याच्यावरती अन्याय होता आता शेतकऱ्यावरती किंवा इतर व्यापाऱ्यावरती, तो अन्याय दूर होईल का आणि मनोहरदादांना काय गायडन्स करणार?
आता जो शेतकऱ्यांवर काय अन्याय झाला असेल ते स्टडी त्यांनी करावं, अभ्यास केला पाहिजे आणि मग त्याच्यातून मार्ग काढायचा प्रयत्न केला पाहिजे. आपले जे नेते आहेत, मुख्य नेते असतील, आपले ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण निवडणूक लढवलो ते कथोरे साहेब असतील, प्रमोद हिंदूराव साहेब असतील, दिनेशजी असतील, कथोरे दिनेशजी कथोरे साहेब असतील आणि जे बाकीचे आता जे संचालकपदी निवडून आलेत, अरुण पाटलांसारखे अनुभवी आहेत, जालिंदर पाटील अनुभवी आहेत, थळे घोडविंदे सर असतील, बरेचसे अनुभवी संचालक आहेत. तर आपल्याला जेव्हा आपल्याला काही शिकायचं असतं त्या जे वरिष्ठ आहेत त्यांच्या बोटाला धरून आपण पुढे चालायचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्याच्यातून म्हणून शिकल्याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका मनात नाहीये.
आपल्या समवेत मनोहर पाटील साहेबांच्या सौभाग्यवती जयश्री मनोहर पाटील मॅम आहेत. मॅम, कसं बघताय, काल संचालकपदी मनोहर पाटील साहेबांची निवड झाली आहे, तुमचं यामध्ये खूप मोठं यश आहे. सन्माननीय किसन कथोरे साहेबांनी पण मोठा प्रयत्न केले, यावरती काय बोला?
किसन कथोरे साहेबांनी या- याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे त्यांचा, कारण त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि या जे काही सदस्य आहेत त्यांना खूप मोठा पाठिंबा दिला आहे, त्याच्यामुळे आज इथपर्यंत हे पोहोचलेले आहेत. पण याच्या पुढे ह्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून माझे मिस्टर म्हणजे माझे पती यांनी सहाय्य करावं हीच माझी इच्छा आहे.
नरेशजी बाबा पाटील, ह्या अगोदर जे संचालकपदी निवड झाली आहे मनोहर बाबा पाटील, आणि त्याच्या अगोदर जे अभ्यासू व्यक्तिमत्व आणि त्यांच्या ऑफिसमध्ये पूर्णतः टोटल पुस्तकाचा संग्रह आहे आणि ते काही काळ माजी सभापतीपदी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होते, पदावर होते. त्यांनी ह्या कर्मचारी अधिकाऱ्यांना शिस्त शिकवली. त्या व्यक्तींना सांगितलं की जे किसन कथोरे साहेब हे बलाढ्य नेतृत्व आहे, आता सीट निवडून आणल्यात, हे म्हणजे एक किसन म्हणजे कृष्णा आणि कृष्णाच्या माध्यमातून आम्ही हे पूर्ण काम शिकणार आहोत. मनोहर पाटील हे जरी अनुभवाने कमी असतील परंतु त्या सान्निध्यामध्ये राहून ते स्वतः शिकतील, कारण पोहायला गेल्यानंतर हातपाय हलणार हलल्याशिवाय पोहणं होत नाही. त्याच अनुषंगाने सहकार पणन खातं समजायला त्यांना वेळ लागणार नाही, कारण यांच्या घरामध्येच ते संस्कार आहेत असं त्यांनी आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजला प्रतिक्रिया देताना सांगितलेलं आहे. या यशात प्रामुख्याने उपतालुका प्रमुख बंडू शेठ पाटील, जगन्नाथ जयस्वाल उर्फ अण्णा, नकुल शेठ गायकर, हरेश भोईर वाकळणकर, कल्पेश पाटील, सत्येंद्र पाटील, भूपेंद्र पाटील, महेश पाटील, देवेंद्र पाटील आदी मान्यवरांनी विजयासाठी अथक मेहनत घेतली. कॅमेरामॅन हनुमान पाटील सोबत मी बाळासाहेब कांदे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, डोंबिवली.